ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये किरण. हे बोला ऐंशी रुपये किरण बघा, ऐंशी रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
ना बघ, चार तोडे. एकच बॉक्स आहे, एकच.
काय तुमचं
बारीक खाली होणार.
काय बोला असू बारीक काय?
असं मांडत.
पन्नास रुपये फार तुम्ही बोलायला लागला.
चाळीस मांडा.
पन्नास रुपये, पन्नास रुपये पाकच बोळा आला गाडी. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. हे कसं हे काय पन्नास रुपये किरण शेठ. पंचवीस रुपये बोल का रे. हे तुला येत पाहिजे का? अरे शंभर रुपये दिले चांगला माल आहे. अरे टॉप आहे की एकशे दहा वाला आहे, शंभर शंभर रुपये किलो किलो असते. किती किलो आहे? तुला किरण कोणा रे? सीताफळ, सीताफळ शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. ए हे किती रे पटांगणा रे रे त्याला येऊन ठरवून देत नाही. रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. तोतापूर सुद्धा पस्तीस रुपये, तीस रुपये चालू आहे. बाजार कालच्या वाटतो
वीस रुपये लावा.
आपल्याला दोन मांडा आहे.
शेट तीस न देत नाही, देत नाही. माझ्या अपेक्षा चाळीची आहे. माल चांगला आहे. थांबा काय करू?
अहो, लय गोड आहे.
पच्चीस में मांग रहा.
तीस रुपये माहिती देता नाही. हे माल आलं काय?
क्या लगा नीचे बारीक
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. हनुमा बाबर दोन ठेवून गिरे. तुम्हाला किती होणार? शेव नाही शे यांना यांना करा रफिक मराठी शे करा.
शंभर.
तुम्हाला किती पाहिजे?
राजे करू दे नऊ कॅरेट.
तुला नऊ करू का?
राजे, नऊ कॅरेट आहे ती.
ही सहा घ्या, नऊ मांडू का?
इधर के छे ले.
चार मांडू. ही सहा रफिक मराठी आणि सहा याला काय? अरे तीस रुपये रेट चालू आहे, तीस रुपये रेट झाला तीस. हे बघ तीस रुपये, दोन चार सात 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 दोन्ही चौदा आणि पंधरा सोळा करायची.
ओ इकडे दोन मांडा.
सोळा अनिल पाटील कर. हो, पाच वेळा
ओ इथं दोन गडले बघा, दोन.
थांबा, दोन थांबा.
सोळा रेखा पाटील पुढं.
ओ इकडे दोन
पाच बघ खुशबू सागर आणि सागर
हो, खुशबू दोन चार.
आणला का?
सात सागर. थांब जरा.
या इकडे एक जर या.
आता एक जागा पकडूया, निवांत बसूया.
काय माझे पाच पाच
आता घाण वास तिथं जाऊ नका, तर माझ्या उलट्या होत त्याला.
पाच मिनिटाचा वेळ आणूनच कसं झालं बघ.
ह्याला आपण असं चालतोय लागा ते मोठ्या पोरा मोठ्या घराण्यातल्या पोरा चालला चुकलंय जरा असल्या गाणीत ना.
हा हा आणि ती येत पण नसते जास्त.
तुझ्या मामाची पोरी तरी येतील येत.
ये लागा नाचते येता येता या नुसते.
हा
बघा ते पोरं कसं की येत नाही तर सप्पू मला उचलून मला ते सप्पू म्हणत रे, त्याला म्हणा येत नाही.
का
स्वप्ने स्वप्ने म्हणाय सप्पो आणूनच आणूनच. सुरजा थांब की, टिकलाय ना,
कसं आहे हो? वीस रुपयाला किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपयाला किलो, दहाला अर्धा किलो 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 किती बसते ती?
काय माहिती रे, किलो ते एका दुसरं बघ. ये वर जा बाहेर.
लहान मोठं कसं घेशील तसं ते लहान आहे ते अर्धा किलो आहे, दहाला अर्धा आहे.
ते आम्ही स- पन्नास साठ रुपये विकायला लागतो. कशात तुम्हाला बरं पडेल इथे घेतला.
टिकतं किती वेळ? दोन तीन दिवस जातंय का?
शनिवार रविवारसाठी घ्यायला लागलोय बघ.
दोन दिवसात बरं
हम्म कारण
टिकतं ना?
आज उद्या.
उद्या उद्या रविवार मार्केट बंद असते ना.
हा
हो, चार पाच दिवस टिकतं ना ही?
टिकते, काय अडचण नाही.
घेऊया का सुरजा?
अरे मार्केटमध्ये तुम्हाला कुठे पण नुसतं लय स्वस्त मिळणार आणि बाहेरच्यापेक्षा, कारण आम्ही जी पन्नास रुपये विकणार असतो बाहेर.
आता म्हणजे तुम्ही ही नेऊन बाहेर पन्नास विकणार.
हा ते हे रे
सुरजा घेऊया का?
आहे की थांबी ना ना पैसे पन्नास रुपये, वीस रुपये
हा वीस रुपये किलो आहे, दहा रुपये अर्धा.
दोन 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 तीन तीन घेऊन जाऊ. थांब या ना ना पैसे.